तर ना आत्ताच हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो आहे. शिवला झाली गालफुगी, त्यामुळे आणि डॉक्टरनी सांगितलं ते फॉलो करायचे, तेलकट आंबट वगैरे द्यायचं नाही. आणि मिस्टरांना आत्ता ऑफिसला जायचं होतं, म्हणजे आज ऑफिसला जायचं होतं, आज सोमवार आहे. तर त्यांना काय म्हणजे सकाळी जाता आलं नाही, तर त्यांनी हाफ डे घेतला आहे. तर आता दुपारी जाणार आहे. तर मला पटकन स्वयंपाक करायचा आहे आणि शिवचे पप्पा जाणार मग ऑफिसला. मिस्टरांना म्हटलं सुट्टी घ्या, पण मिस्टर काय घेईना सुट्टी.
आणि तू
आता सोप्पाच करणार आहे मूग डाळीची खिचडी, चालेल का?
सालन पळून.
तर मिस्टरांना पण टाईम होणार आता ऑफिसला जायला. शो झोपून घे बाळा.
ठोक ठोक ठोक. अंडा नाहीये, भात आहे. काय खायचं मग तुला?
सकाळी एक अंडा खालता ना तू? सकाळी अंडा खाल्ला होता ना? सारखं सारखं नाहीच खायचा अंडा. मग काय प्रॉब्लेम तुला द्यायला?
नाही, काही मोठी ट्रीटमेंट असली देतात ते.
तर त्यांनी काय काय दिलंय, कोमट पाणी द्या प्यायला, थंड आंबट देऊ नका खायला, गरम पाण्याची वाफ द्या.
दिवसातून दोन वेळा.
गरम पाण्याची वाफ द्यावं लागेल त्याला.
मध पण दे.
मध पण द्यायचं आहे का? मध खायचं बाळा? तो तर कायम रेडी राहतो मध खायला. <laughs>
7 ml.
त्याला ताप गेलाय का पहा बरं.
ताप त्याचं जातं येतं.
हा ना, सारखं जातो तो.
आहे थोडा थोडा आहे.
द्यायचा का मग?
बाजरीच्या दोन भाकरी, मिरची
मग डाळीची खिचडी.
आणि मूग डाळीची खिचडी.
अंडा उकडायला टाकलाय बाळा.
आणि याला तुला काय रे, काय पाहिजे तुला? अंडा.
अंडा अंडा उकडायला ठेवलाय.
त्याला अंडा खाऊ वाटला. मग उकडू दे.
सकाळी एक खाल्ला ना, परत जुलाब लागतं माहितीये का? आता आपण ना मूग डाळीची खिचडी खाऊ आणि परत ना अंडा उकडायला टाकू.
हां, दुपारी खा. हां,
गेलाय का?
आहे थोडा.
चला, हात नका लावू लेकराच्या गालाला. तर इथं मी आता स्वयंपाक बनवलाय मस्त झणझणीत.
चंदनी.
आता शिवला औषध दिलंय आणि त्याला झोळीतच झोपायचंय, खाली झोपायला तयार नाही. मग काहीच खाईना पण, आणि काहीच म्हणजे खाल्लंच नाही त्याने काही. दूध देत होते ते पण पित नाही, तर तसंच झोपतोय तो. आता निघाले तो ऑफिसला. शिव आता झोपेतून उठलाय. शिवचं गालाची सूज का अजून ओसरली नाही. पप्पाला बाय कर.
लवकर या बरं का. दुसरे बरं, दुसरे पॅन्ट घालते.
झोपून घे बरं का.
हा, तो कसला झोपतो आता. झोपून घेऊ हा, झोपून घेऊ बाला आपण बरं का. बाई ग, किती सुजलं ग माझ्या पाकडून. तापू पण तापू गेली आता, गाला सुजलाय फक्त. चला झोपू आपण, चल चल झोपून घेऊ दोघं जण. पॅन्टीला काहीच नाही झालं बाबू.
मम्मा.
5-5 मिनिटात कपडे बदलतो बाला तू. सकाळपासून 3 रोज झाला, काहीच नाही झालं पॅन्टीला. झोप झोप उठलाय, झोपेतून उठलाय फक्त तू आता. मगच कपडे बदले. बरं घालते घालते. तर शिवचे पप्पा सकाळी गेलेत ऑफिसला आणि शिवला काही बरंच वाटेना, तर तो सकाळपासून असंच मम्मीच्या मांडीवर बसलाय आणि घरातली तर सगळी कामं तशीच पडली आहे. मग पहिले शिवकडं बघावं लागतं. आणि काहीच खात नाही पित नाही, कारण त्याला गालफुगीमुळं खावंसं पण वाटेना, त्यामुळे जरा चिडचिड करतोय. आता त्याचे पप्पा येत आहेत ऑफिसमधून, त्याच्या पप्पांना सांगितलं लवकर या घरी, कारण त्याला उलटी पण झाली होती आणि त्रास पण होतोय. त्याला परत हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागेल. जायचं आहे शो हॉस्पिटलमध्ये? नाही जायचं? जायचं? तू काय सांगितलं पप्पाला आणायला? काय सांगितलं? फोन सांगितलं? आज त्याला बोलायला सुद्धा वासना नाही, गाल इतके तंबोरे झाले माझ्या पिल्लूचे. आणि त्याला खूप ताप पण येतोय आणि ताप उतरत पण नाही औषध पिऊन सुद्धा. शिव आता टोस्ट खातोय दुधामध्ये बुडून आणि शिवचे पप्पा अजूनपर्यंत आले नाही, त्यांचं <laughs> देवासारखी वाट बघते मी. तर ना घरातलं सगळं कामं पडले, सगळं लक्ष फक्त शिवकडेच आहे. आणि शिवचे पप्पा आले का मग बाकीचं काम करेल. अजूनपर्यंत माझी आंघोळसुद्धा नाही आणि आत्ता वाजले असन तर आत्ता 3:30 वाजलेत. आणि मग शिवचे पप्पा आल्याच्या नंतरच सगळं काम करेन, कारण शिव मला त्याच्याजवळून उठूनच देत नाही. त्याला पण खूप त्रास होतोय आणि एकदा दोनदा म्हणजे खाल्ले की उलटी होऊन जाते, पण त्याच्यामुळं त्याला झोप पण येत नाही, त्रास पण होतोय. आणि आता शिवचे पप्पा आले का पहिले त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. कामं तर काही कामं होत राहत्या, मुलं महत्त्वाचे. तर इकडे आता शिवचे पप्पा आले होते घरी ऑफिसमधून, त्यामुळे मग मी कामाला लागले होते. आणि शिव दिवसभर काहीच खात नव्हता, त्यामुळे खूप लोड आला होता आणि जे पण काही खाल्लं ना ते उलटी होऊन जायची त्याला. त्यामुळे मला इतकं टेन्शन आलं होतं आणि मी रडकुंडे आले होते अक्षरशः. आणि शिवच्या पप्पांची इतकी वाट बघत होते ऑफिसमधून कधी येतील घरी. आणि अशा वेळेस ना मला माझ्या मम्मीची तर खरंच खूप आठवण येत होती, कारण की मम्मी म्हणजे अशा परिस्थितीत कसं आपल्याजवळ कोणीतरी पाहिजे असं, म्हणजे हेल्प तरी पाहिजे किंवा मग आधार तरी असतो असं आपल्या आसपास जर कोणी असलं तर त्याच्यामुळे. आणि घरात कामं इतकी पडली होती त्याचं मला अजिबात टेन्शन नव्हतं, कारण कामं कधी पण होत असतात, पण मुलं महत्त्वाचे असतात, कारण की अशा सिच्युएशनमध्ये ते आजारी असतात आणि त्यांना सगळी गरज आईची आणि वडिलांची असते. मग त्यामुळे म्हणलं कामं कधीही होतील, पहिले म्हणजे मी कामांकडे लक्षच दिलं नाही, त्यामुळे शिवकडे म्हणजे शिवजवळच बसून राहिले. शिव आणि तसं पण शिव मला म्हणजे जागचा हलवून देतच नव्हता. मी बळजबरी म्हणजे त्याच्यासाठी काही बनवायचं असलं ना तर त्याला कडेवर घेऊन मी बनवत होते, कारण की तो म्हणजे सोडतच नव्हता. आणि अक्षरशः त्याला खूप त्रास होत होता, कारण की गाल सुजणं आणि खाता न येणं आणि उपाशी राहणं म्हणजे खूप मोठं आहे <laughs> लहान मुलांसाठी, कारण की शिवला तर सारखं म्हणजे 5-5 10-10 मिनटाला काही ना काही खायला लागतंच आणि पूर्ण दिवस तो उपाशी. मला पण खूप टेन्शन आलेलं होतं. आणि अशा वेळेस खरंच मम्मी असं वाटलं होतं मम्मी तरी आपल्याजवळ पाहिजे होती, पण नेमकी काय करणार, <laughs> मम्मी अश्विनी दीदीकडे होती, त्यामुळे म्हणलं मग आता आपल्यांनाच हँडल करायचं हे सगळं. तर अशा परिस्थितीत मग थोडंसं धीर पण पाहिजे. तर इथे जवळपास माझं काम आवरलेलं होतं आणि कपडे धुण्याचे बाकी होते आणि शिवचे पप्पा शिवला झोपी लावत होते इथे.
कपडे झालेत धुवून, पण शिवला भूक लागली तर त्यासाठी काहीतरी बनवते खाण्यासाठी, पेज वगैरे बनवा. आणि शिव इथं झोपलाय. शिवचे पप्पा थोडा वेळ बाहेर गेले. का नाही गेले पप्पा?
आणि
मॅगी मॅगी खाणार तू? मॅगी नसते खायची.
नाही,
मॅगीने ताप जातो? कोण म्हटलं?
पापा.
बाबा म्हटले मॅगीने ताप जातो. मी शिरा बनवते ना मस्त. शिरा बनवू ना? बरं, शिरा बनवतो शिवला. शिव फक्त पडू नये आज दिवसभर, काहीच खेळत नाही. आता पप्पा आल्यामुळे बरं वाटलंय, पण त्याला जास्त सूज चढली, त्याच्यामुळे आता लवकर दवाखान्यात घेऊन जाणार आहे आम्ही. 5:30ला उघडतो हॉस्पिटल. आता ताप गेलाय, औषध दिलं म्हणून. माझ्या सोनू बाबा किती दुखतं बाबू?
4.
4 दुखतं? 4 कुठं कुठं दुखतं? कुठं कुठं दुखतं? झोप आली, झोप आली. आपण डॉक्टरकडे जाऊ. हा, शेवटीला म्हणजे शेवटीला डॉक्टरकडे घेऊन जायचे. अच्छा, टचिक द्यायचे इथे, द्यायचे ना? कुठं द्यायचे? इथं चिट्टे चिक द्यायचे. गाल किती सुजला ग लेकराच्या.
या ना.
तिथं देऊ टुचू. बस, तू घेशील टचिक घेशील? घेशील घेशील. मी खायला बनवते हा. आणि मग ना पप्पा आले की मी टेरेसवर कपडे वाळत घालायला जाईल. मग तू पप्पा बरोबर थांब मग. हा, टेरेसवर आले होते, कपडे आता सुकत घातलेत आणि आता चाललेत खाली मी.
तर ना आता घरातलं सगळं काम आवरलं आहे, फरशी पण झाली आहे आणि आता वाजले असन 6:30 का हो? किती वाजलेत? 6:45.
6:45.
तर आता 6:45 झाले, बाहेर पण अंधार पडला आहे आणि आता दिवाबत्ती करून घेते. आज एकादशी पण आहे, पण उपवास काय नव्हता मला. <laughs> तर दिवाबत्ती करते आणि आता स्वयंपाक पण करावं लागेल.
तर मी ॲमेझॉनवरतून ना कुर्तीज घेतली आहे आणि डेली यूज करण्यासाठी टी शर्ट घेतला आहे. तर ते मी तुम्हाला दाखवते आणि हे मी शॉपिंग ॲमेझॉनवरून केलेली आहे.
तर ही कुर्तीज मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेली होती आणि मी ह्याला आधी अनबॉक्सिंग केलं नव्हतं, तुमच्या समोरच अनबॉक्सिंग करत आहे. आणि हातात घेतल्याबरोबर मला म्हणजे लगेच असं फील झालं की छान क्वालिटी आहे. आणि बरेचसे कपडे कसे हातात घेतल्या घेतल्यास लगेच कळतं की याची क्वालिटी कशी आहे, फॅब्रिक कसं आहे. तर याचं क्वालिटी पण छान आहे आणि त्याच्यावर जे वर्क केलेलं आहे ना ते पण खूप छान वाटलं आणि कलर पण छान वाटला. आणि स्लीव्जला पण डिझाईन होती आणि बॅक साईडला बॉर्डर पण होती आणि कपडा आहे ना खूप छान आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर घ्या. आणि सेम एक चिकनकारी टॉप मी आधी ऑर्डर केला होता रेड, पण हा पण मला खूप आवडला होता. थोडंसं डिफरंट आहे पण म्हणजे थोडंफार सेम आहे. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर याची लिंक देईन. आणि डेली यूज करण्यासाठी टी शर्ट पण मी मागवले होते, तर कॉम्बो पॅकमध्ये मागवले होते, त्यामध्ये 3 होते. सेपरेट पण आहे पण सेपरेट थोडे म्हणजे महाग बसतात, तर कॉम्बोमध्ये थोडं परवडतं, त्यामुळे मग कॉम्बो पॅक घेतला. तर यामध्ये रेड कलर, ब्लॅक आणि हा पिंक कलर होता. तर रेड जो मी आत्ता घातलेला आहे ना हा जो तो, आणि हे 3 म्हणजे कॉम्बो पॅकमध्ये आलेले होते. यांची क्वालिटी पण छान आहे.
तर आज आहे शुक्रवार आणि शिवला आज पूर्णपणे बरं वाटतंय, त्यामुळे मी आज शूट काढला आहे. ॲमेझॉनच्या शॉपिंगचा. नाहीतर बरेचसे लोक कमेंट करायला येतील की बाळ इतका आजारी आणि हिला शॉपिंग दाखवायचं पडलं आहे. त्यामुळे सांगते, तो शूट आहे सोमवार मंगळवारचा आणि आज आहे शुक्रवार. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि हे सगळं शॉपिंगची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर चेक करा. आणि शिवला बरं वाटतंय त्यामुळे मला पण छान वाटतंय आज. मी पण फ्री म्हणजे फ्री वाटतंय, असं ॲटोमॅटिक मनातून फ्री वाटतं. आणि जर आपलं बाळ किंवा आपले मुलं आजारी असले ना तर कशातच लक्ष नसतं आणि सगळ्या आयांबरोबर असं होतं, मला माहिती आहे. प्रत्येक आईला जर आपलं बाळ लेकरू आजारी असलं ना तर कुठंच लक्ष लागत नाही. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.